मित्रांनो, माझे नाव महेंद्र आहे. मी एका ठिकाणी खोली करून राहू लागलो, कारण जुन्या खोलीच्या घरमालकाने घर बांधायला काढले होते. ते 5 खोल्याचे घर होते. 3 खोल्या घरमालक राहायचे आणि 2 खोल्यांमध्ये मी राहत होतो. जेव्हा पहिल्यांदा मी त्या घरमालकासोबत बोललो तर पहिल्याच भेटीत मला तो पिलेला दिसला. तो मला म्हणाला, भाडे बरोबर वेळेवर द्यावे लागेल आणि आम्ही जास्त रात्र झाली तर गेट लावून देतो, म्हणून तो वेळेच्या अगोदर आला पाहिजे. मी त्याच्या सर्व गोष्टी मान्य केल्या आणि त्याला ॲडव्हान्स दिला. नंतर तो म्हणाला, आमचे काही सामान ठेवले आहे ते काढून घेतो आणि नंतर तू राहायला येऊ शकतोस. मी पण त्याला हो म्हणून निघून गेलो. मी त्याला ॲडव्हान्स दिला होता, पण तो दारू पिऊन असल्यामुळे मला बरोबर वाटत नव्हते. पण आता काय करणार, ॲडव्हान्स दिला म्हणून मला राहायला जाणे होतेच. आणि 3 दिवसानंतर मी तिथे पोहोचलो. माझे जे काही सामान होते ते पण घेऊन आलो. बघतो तर माझ्या खोलीला कुलूप लावला होता. मी घरमालकाच्या घरी आवाज दिला तर एक स्त्री बाहेर आली. ती दिसायला सिंपल पण फारच छान होती. तिने मला विचारले, कोण हवे आहे तुम्हाला? मी तिला बोललो, ही खोली भाड्याने घेतली आहे. तर म्हणाली, ठीक आहे, मी तुम्हाला चाबी देते. तिने चाबी दिली आणि मी आपल्या घरचे दार उघडून सामान आतमध्ये ठेवू लागलो. मला तिथे काही दिवस बरोबर वाटले, पण काही दिवसानंतर मला तिथे भांडणाचा आवाज येऊ लागला. एक तर मी दिवसभर काम करून यायचो आणि इथे आल्यावर यांची बडबड सुरू व्हायची. त्यानंतर मला रोजच ती बडबड कानावर येत होती. घरमालक रोज दारू पिऊन यायचा आणि आपल्या बायकोसोबत झगडे करत होता. कधी कधी तिचा रडण्याचा पण आवाज येत होता आणि हे यांचे नेहमीचे झाले होते. घरमालकीण माझ्यासोबत बोलायची, पण त्याच्या झगडाबद्दल कधीच बोलली नाही. मला शांत वातावरणात राहण्याची सवय होती, त्यामुळे हे रोजचे झगडे आता मला सहन होत नव्हते. कधी कधी तर त्यांच्या मारहाण पण होऊ लागली आणि भांड्यांचा आवाज पण येऊ लागला. आता यांचे हे रोजचे झाले होते, त्यामुळे माझे पण डोके खराब होऊ लागले. म्हणून एक दिवस घर मालकीणकडे जाऊन म्हणालो, मी खोली सोडत आहे. तर ती मला म्हणाली, का बरं? मी तिला बोललो, रोज तुमच्या घरून मला आवाज येतो, त्यामुळे आता मला बरोबर वाटत नाही. तर ती म्हणाली, काय करणार, माझा नवरा रोज पिऊन येतो आणि नुसता बडबड करतो, माझ्यासोबत भांडतो. या आधीचे भाडेकरू पण याच गोष्टीमुळे त्रासून निघून गेले आणि मी जर भाडेकरू नाही ठेवले तर मला जे काही पैसे मिळायचे ते पण मिळणार नाही. माझ्या नवऱ्याच्या काही खरं नसते, कधी पैसे देतो तर कधी देत नाही, त्यामुळे मला भाडेकरू ठेवणे आवश्यक आहे. ती म्हणाली, काही दिवस राहून जा, जर तुला काही वाटले तर नंतर जाऊ शकतोस. मला तिचे बोलणे योग्य वाटले म्हणून मी काही दिवस थांबलो, पण नेहमी त्याचे तसेच भांडण सुरू होते. म्हणून मी एक दुसरी खोली बघितली. ती खोली त्याच एरियामध्ये होती. मी घर मालकीणला म्हणालो, मी पुढच्या महिन्यात दुसरी खोलीमध्ये राहायला जात आहे.
तर ती काही न बोलता अगोदर शांत होती. त्यानंतर म्हणाली, ठीक आहे, कारण मी समजू शकते का बर तू खोली सोडून जात आहे. नंतर मी काही दिवस राहून खोली सोडली. जाताना तिला सांगून गेलो होतो, आता मी नवीन खोलीत राहू लागलो, इथे सर्व ठीक होते. एक दिवस कामावरच्या मित्राचे ऑपरेशन होते म्हणून त्याला बघायला हॉस्पिटलमध्ये गेलो आणि काय वेळ थांबून घरी येऊ लागलो. तर मला आधीची घर मालकीन हॉस्पिटलमध्ये दिसली. ती आपले पोट पकडून होती आणि तिला बहुतेक पोटाचा त्रास होत आहे असे वाटत होते. ती एकटीच पोट पकडून आतमध्ये जाऊ लागली. मी तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, काय झाले तुम्हाला? तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, माझे पोट फारच दुखत आहे, आता मला सहन होत नव्हते म्हणून मी हॉस्पिटलमध्ये आले. मी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टरला दाखवले. डॉक्टरांनी 2 चेकअप सांगितले. तिच्याजवळ कोणी नव्हते म्हणून मलाच तिला घेऊन जावे लागले. ती फार भीत पण होती. तिचे चेकअप झाल्यानंतर मी जाऊ लागलो तर तिने माझा हात पकडला आणि म्हणाली, प्लीज थांबून जा, मला एकटीला काही कळणार नाही. ती मला फारच विनंती करत होती म्हणून मी थांबलो. त्यानंतर रिपोर्टमध्ये तिला खराब पाणी आणि खाण्यामुळे झाले म्हणून सांगितले. तिला औषध लिहून सुट्टी दिली. तिला बरोबर चालता येत नव्हते म्हणून तिचा हात पकडून मी चालत होतो आणि आम्ही ऑटोमध्ये बसून घरी जाऊ लागलो. आता पण तिचे पोट दुखत होते. मग आम्ही घरी पोहोचलो आणि तिला मी बेडवर बसवले. तसेच तिला म्हणालो, थांबा मी चहा बनवून आणतो. त्यानंतर मी चहा बनवून आणला आणि आम्ही पिऊ लागलो. तसेच तिला सर्व गोळ्या समजून सांगितल्या तर म्हणाली, आताच्या गोळ्या बाहेर काढून ठेव आणि उद्या पण तू ये, कारण गोळ्या जास्त आहे म्हणून मला काही समजत नाही. ती मला म्हणाली, बरे झाले तू मला हॉस्पिटलमध्ये मिळाला, नाही तर मी एकटीने काय केले असते. मी तिला विचारले, तुमचा नवरा कुठे गेला? तर म्हणाली, कामानिमित्त काही दिवसासाठी बाहेर गेला आहे. नंतर मी आपल्या घरी आलो. संध्याकाळी 7 वाजता मी तिच्याकडे गेलो तर ती जेवण बनवत होती. मी तिला आवाज दिला तर मला बघून स्माईल दिली आणि म्हणाली, आला का तू? तिला मी तिच्या तब्येतीबद्दल विचारले तर बोलली, आता फार आराम आहे आणि ते औषध घेतल्यानंतर आराम पडला. नंतर सांगू लागली, बस तू आणि टीव्ही बघ, मी जेवण आणते, मग आपण जेवण करू. मी तिला म्हणालो, मी जेवण बनवले. तर म्हणाली, ते मला माहीत नाही, तुला माझ्याकडे जेवण करावे लागेल. मी तिला समजवले, ते जेवण वाया जाईल म्हणून नंतर कधी जेवण करील. आता मी टीव्ही बघत होतो आणि काही वेळानंतर ती जेवण घेऊन आली. ती जेवण करत होती आणि मी तिला विचारले, पाणी साधं पित आहे ना? तर म्हणाली, हो साधंच पित आहे. तर मी तिला बोललो, डॉक्टरने तर तुम्हाला उकळून पाणी प्यायला सांगितले.
तर डोक्यावर हात ठेवून म्हणू लागली, मी विसरलेच. नंतर तिने जेवण केले आणि मी तिला औषध दिली. आता आम्ही बसून होतो आणि ती मला म्हणाली, कोणीतरी सोबत असेल तर ठीक असते, नाही तर खूप त्रास होतो. मी तिला बोललो, जर तुम्ही चांगले असाल तर तुम्हाला कधीच त्रास होणार नाही, कारण चांगल्याचे कधीही चांगलेच होते. पण तुम्ही बोलले हे अगदी बरोबर आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी सोबत असणे महत्त्वाचे असते. आणि मी तिला विचारू लागलो, तुमच्या सोबतीला तुमचा नवरा आहे, तरी तुम्ही का असे म्हणत आहात? तर म्हणाली, तुला सर्व माहीत आहे तरी मला विचारतो. आता मी तिच्याकडे बघून म्हणालो, जाऊ द्या, आता मी आहे ना, जर तुम्हाला कधीही काही त्रास झाला तर मला सांगा. तर म्हणाली, त्यासाठी तुला परत इथे राहायला यावे लागेल. मी तिला नाही बोललो, कारण मला शांततेचे वातावरणात राहायला आवडते आणि तुमच्याकडे नेहमी आवाज असतो. तर म्हणाली, आता तो पिऊन असला की मी त्याच्याशी जास्त बोलतच नाही, त्यामुळे आजकाल जास्त भांडण होत नाही. ती मला म्हणाली, मग येतो ना परत राहायला? तर मी म्हणालो, ठीक आहे, येतो पुढच्या महिन्यात, फक्त तुमच्या म्हणण्यावरून. मी तिला बोललो, जातो मी आता, मला पण जेवण करायचे आहे. तर म्हणाली, ठीक आहे जा, पण येत जात राहा, कारण मला पण कोणी बोलायला राहिले तर बरे वाटते. मी तिला माझा नंबर दिला आणि सांगितले, जर तुम्हाला बोर झाले तर मला कॉल करा. ती पण ठीक आहे बोलली आणि मी आपल्या घरच्यासाठी जाऊ लागलो. काही दिवसानंतर तिने मला कॉल केला आणि बोलली, तू तर विसरलाच मला, घरी पण नाही आला आणि कॉल पण नाही केला. तर मी तिला सांगितले, कामामुळे येणे झाले नाही आणि तुमचा नंबर पण नव्हता म्हणून तुम्हाला कॉल केला नाही. त्या दिवशी ती खूप काही बोलली आणि म्हणाली, या रविवारी ये जेवण करायला. मी तिला ठीक आहे म्हणालो. मी रविवारी घरचे काम केले आणि दुपारी तिच्याकडे पोहोचलो. ती आराम करत होती. मी येताच उठली आणि मला बसायला सांगितले. मी तिला म्हणालो, आराम करा, मी नंतर येतो. तर म्हणू लागली, तू काही बाहेरचा आहे का? तिचा नवरा मला दिसला नाही तर तिला विचारले. ती सांगू लागली, तो आला होता 2 दिवसाकरिता, पण अजून गेला कालच. मी बोललो, कसे काय करमते तुम्हाला? एक तर तुमचा नवरा आजकाल जास्त बाहेर असतो आणि घरी असला की नुसता बडबड करतो. तुम्ही एवढे चांगले असून कुठल्या गोष्टीचे सुख नाही आहे. तर माझ्याकडे बघून बोलली, बरोबर आहे तुझे, मला खरंच काही सुख नाही, पण काय करणार, काही आता जगावं लागते. आणि बरे झाले तू आहे तर, आता तू माझ्या मित्रासारखा झाला आहे, त्यामुळे तू राहिला की छान वाटेल मला. मी तिला विचारले, बसले ना तुमचे पोट दुखणे? तर एकदम दाखवून म्हणाली, हो बसले, इथे फार दुखत होते. तिच्या या गोष्टीमुळे मला थोडे वेगळे वाटू लागले, कारण अगदी माझ्या डोळ्यासमोर स्पष्ट ते दिसत होते. त्यानंतर आम्ही बोलत होतो तर ती म्हणाली, आता घरी जाऊ नको, इथेच राहा, रात्री जेवण करून जाशील. त्या दिवशी आम्ही सोबत जेवण केले. त्यानंतर माझे नेहमी येणे जाणे सुरू असायचे. मी काही दिवस आलो नाही तर ती मला कॉल करायची.
आणि असेच आम्ही वागत असल्यामुळे मला ती छान वाटू लागली होती आणि ती पण माझ्यासोबत फारच मनमोकळ्या पद्धतीने बोलायची. आता मी तिच्याकडे नेहमी राहिल्यानंतर मला काही गोष्टी दिसू लागल्या आणि मी ते पाहत असताना तिचे पण लक्ष माझ्याकडे असायचे. आता मी तिथे राहायला पण आलो आणि तिनेच माझे घरचे सामान व्यवस्थित लावून दिले. त्या दिवशी तर माझा नको तिथे स्पर्श पण झाला होता, पण ती काहीच बोलली नाही, फक्त एक स्माईल दिली. आणि एक दिवस मी आपल्या घरी होतो, मला गरमीमुळे चिडचिड होत होती म्हणून फक्त एका लहान पॅन्टमध्ये लेटून होतो आणि अचानक ती आली. ती आली पण एवढ्या सावकाश की मला काहीच समजले नाही. मी आपला मोबाईल बघण्यात व्यस्त होतो. ती आली आणि माझ्याकडे बघू लागली. मी तिच्याकडे बघितले तर तिच्या डोळ्यात एक वेगळेच गरज दिसून येत होती. मी तिला म्हणालो या बसा आणि स्वतःला बरोबर करू लागलो, कारण मला बरोबर वाटत नव्हते. ती माझ्याकडे बघून बोलली, असू दे, तुला गरम होत आहे माहीत आहे मला. पण तिचा बोलण्याचा प्रकार थोडा वेगळाच होता म्हणून मी तिला म्हणालो, तुम्हाला पण गरम होते असेल ना? तर म्हणाली, मला तर अनेक दिवसापासून गरम होत आहे, पण मी कुणाला कस सांगू? मी तिला विचारले, मला मित्र म्हणाले तर मला सांगितले का बर नाही? तर म्हणू लागली, मित्राला काही सांगायची आवश्यकता नसते, त्याला समजायला पाहिजे. मला तिच्या मनातले समजले होते म्हणून मी जाऊन तिला आपल्याकडे मी असे करताच तिला पण छान वाटू लागले आणि तिला जणू याच दिवसाची वाट असावी, कारण समोरचे काम तीच जास्त करू लागली आणि काही क्षणातच सर्व सुख डोळ्यासमोर दिसत होते. आम्ही दोघे पण त्याचा भरपूर आनंद घेऊ लागलो. तिच्या चेहऱ्यावर आज एक कधी न बघितलेली खुशी दिसत होती आणि मी त्या ठिकाणी पोहोचताच सरळ जाऊ लागलो आणि त्यामुळे तो आवाज माझ्या कानापर्यंत पोहोचला. मी अजूनच आपले काम चांगल्या पद्धतीने करत होतो आणि तिचे डोळे त्या मिळणाऱ्या खुशीचे साक्ष होते. त्या दिवशी तिला जे काय हवे होते ते दुप्पट पद्धतीने दिले. आता ती मला म्हणाली, तू म्हटलं होतं ना चांगल्याचे चांगलेच होते, तर आज अनेक दिवसाचा इच्छा मला तू दिले आहे. त्या दिवसानंतर आम्ही फार चांगल्या पद्धतीने वागू लागलो आणि मी तिच्या अनेक कामात मदत करत होतो. तसेच ती मला आपल्या घरी जेवण करायला लावत होती. मित्रांनो, कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.